पावसाळा चालू झाल्यानंतर ॲलर्जिक मुलांमध्ये काही प्रॉब्लेम दिसून येऊ शकतात. तर चला आज जाणून घेऊया की कोणते तीन गोष्टींचं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ॲलर्जिक मुलांना पुढे त्रास वाढू नये. पहिली गोष्ट म्हणजेच वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे आणि यंदाच मुलांचे शाळा चालू झाल्यामुळे बरेच व्हायरल इन्फेक्शनचे रेट वाढले जातात आणि त्यामुळे या ॲलर्जिक मुलांमध्ये विझिंगचं प्रमाण देखील वाढलेलं दिसून येतं. दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजेच पाण्याचं लिकेज. पावसाच्या पाण्यामुळे वॉल्स किंवा रूफमध्ये पाण्याच्या लिकेजमुळे काळे किंवा हिरवे ठिपके दिसून येत असतील, ह्याचा अर्थ आहे की तिकडे फंगल ग्रोथ होऊ शकते आणि हे फंगस आपल्या ॲलर्जिक मुलांना खूप स्ट्रॉंग ट्रिगर ठरू शकतं. आणि तिसरी इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजेच लवकरात लवकर हे ॲलर्जीचे त्रास ओळखून घेणं, कारण जेवढा लवकर आपण हे त्रास ओळखू तेवढा लवकर आपण प्रॉपर ट्रीटमेंट चालू करू शकू. मी आहे Dr. Kaustubh Mohite, आपला पीडियाट्रिक पल्मोनॉलॉजिस्ट, आणि हा आहे एपिसोड नंबर सोळा डेली डॉक्टर डोस मराठीमध्ये. धन्यवाद.